लोणार तालुक्यातील वेणी गावात दलित समाजाच्या स्मशानभूमीवर अतिक्रमण झाल्याचा आरोप करत रिपाई आठवले गट आणि स्थानिक नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने केली. बनावट दस्तऐवज रद्द करून अतिक्रमण हटवण्याची मागणी करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील वेणी गावामध्ये दलित समाजाच्या स्मशानभूमीवर गावातीलच एका व्यक्तीने सरपंच आणि सचिव यांच्या संगनमताने एक गुंठा जागा आपल्या नावावर करून अतिक्रमण केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या प्रकरणाविरोधात Republican Party of India Athawale गट चे जिल्हाध्यक्ष SharadKharat यांच्या नेतृत्वाखाली वेणी गावातील नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत बनावट दस्तऐवज रद्द करण्यात यावेत आणि अतिक्रमण हटवण्यात यावे अशी जोरदार मागणी केली. प्रशासनाकडून या प्रकरणी अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप असून स्मशानभूमीसारख्या संवेदनशील जागेवर अतिक्रमण झाल्याने सामाजिक तणाव निर्माण होण्याची शक्यता नागरिकांनी व्यक्त केली आहे. या निदर्शनांदरम्यान या निदर्शनांदरम्यान SharadKharat यांनी सांगितले की दलित समाजाची जागा हडप करण्याचा प्रयत्न लोकप्रतिनिधींनीच केला आहे, हे लाजिरवाणं आहे. प्रशासनाने तात्काळ अतिक्रमण हटवावे, अन्यथा रिपाई तीव्र आंदोलन करेल. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं असून तपास करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाकडून कारवाई न झाल्यास पुढील टप्प्यावर आंदोलन उग्र रूप धारण करेल असा इशाराही रिपाईने दिला आहे.
आज या संदर्भात आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी कार्य जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील साहेब यांना आज भेटून या समस्येचं का निराकरण आणि समस्येच्या संदर्भात एक निवेदन स्वरूपात दिलेलं आहे. या संदर्भात आम्ही सर्वजण आज उपस्थित आहोत.